तोरणमाळ येथे सीताखाईत 21 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला. तोरणमाळ येथे सीताखाईत 21 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आला. रविवार दिनांक 4 ऑगस्ट रोजी धुळे जिल्ह्यातील बोरपणे शिरपूर येथील भारत सरवरी पावरा, वय वर्ष 21, हा तरुण आपल्या मित्रांसोबत थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ येथे निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला होता. मित्रांसोबत प्रत्येक पॉइंटवर सोबत फिरत होता. काही वेळात मित्रांपासून पुढे चालत गेला. जो तो आपापल्या मस्तीत दंग होता. नंतर सर्व घरी जाण्यासाठी परतीच्या मार्गावर निघाले, परंतु त्यात भारत त्यांना कुठेही दिसून आला नाही. सर्वत्र मित्र भारत दिसून येत नसल्याने चिंतातूर झाले. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याचा शोध घेतला, परंतु भारत दिसून आला नाही. आज मंगळवार दिनांक 6 जुलै रोजी म्हसावद पोलीस ठाण्यात कळविण्यात आले. घटनेचे गांभीर्य लक्षात घेत म्हसावद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांनी पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांच्यासोबत पोलीस शिपाई राकेश पावरा, police constable Pralhad Rathod, police constable Vasant Vasave यांच्या पथकाला घटनास्थळी रवाना होण्याचे आदेश दिले. पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील व पथक यांनी तोरणमाळ येथील स्थानिकांच्या मदतीने तसेच बोरपणी गावातील लोकांच्या मदतीने मृतदेह शोधून सीताखाई पॉइंट येथून धबधब्याच्या खोल दरीतून गोणपाट व दोराच्या सहाय्याने बाहेर काढला. नातेवाईकांनी मृतदेह भारतचाच असल्याची ओळख पटविली. शवविच्छेदनासाठी म्हसावद ग्रामीण रुग्णालयात मृतदेह आणण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह बोरपाणी, तालुका शिरपूर येथील नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.